नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष. भारताची विकासगाथा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारच्या काळात मोफत वीज, उज्ज्वल भविष्य. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला एक वर्ष पूर्ण. योजनेचा आतापर्यंत परिणाम पुढीलप्रमाणे. छतावरील सौर ऊर्जा जोडणीचा फायदा आठ पूर्णांक शेहेचाळीस लाख कुटुंबांना झाला. पंचेचाळीस टक्के लाभार्थ्यांना आता शून्य रुपयाचे वीज बिल मिळणार. सौर ऊर्जा जोडणीसाठी चाळीस टक्केपर्यंत अनुदान, सतरा लाख थेट नोकऱ्या निर्माण होणार. जंगली प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी केलेल्या प्रयोगाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले ते ऐकूया.
प्रतिनिधींचं म्हणणं असतं की शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जनावरांपासून आम्हाला वाचवा, आम्ही शेती आमची उत्तम असते, गवे रेडे काय काय येऊन आमच्या शेतीला नष्ट करतात. अतिशय चांगला प्रयोग हा त्या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारची पावडर ही त्या ठिकाणी वाघाच्या मूत्रापासून तयार केलेली आहे की ज्याच्या वासामुळे ते सगळे जे प्राणी आहेत त्यांना या भागात वाघच फिरतोय असं वाटतं आणि ते त्या ठिकाणी येत नाहीत आणि आपला क्रॉप वाचवू शकतात. तशाच प्रकारचं उंदरांपासून संरक्षण, सापापासून संरक्षण, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रत्येकाने एक वृक्ष आईच्या नावाने या उपक्रमाअंतर्गत एक तरी वृक्ष लावून त्याची देखभाल केली पाहिजे. भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी केले आवाहन.
प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने, आपल्या मातृभूमीच्या नावाने आपल्याला लावायचं आहे आणि त्याचं संगोपन करायचं आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे, ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यक्रम होत असतील त्या त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या अगोदर पंधरा ऑगस्ट पर्यंत वृक्षारोपणाचे कार्यक्रम कसे होतील याकडे सुद्धा विशेष लक्ष दिलं पाहिजे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारताने मागील अकरा वर्षातील ऐतिहासिक प्रगतीबद्दल भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण काय म्हणाले ते ऐकूया.
आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान म्हणून काम करत असताना अकरा वर्ष ही पूर्ण झाली आहेत आणि या अकरा वर्षामध्ये देशामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये देशाला पुढे नेण्याचं काम केलं, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलेलं काम आणि त्याचबरोबर वसुधैव कुटुंबम याप्रमाणे जगभरामध्ये त्यांनी केलेली देशाला एक वेगळी दिशा, आर्थिकदृष्ट्या अर्थव्यवस्था जी आहे ती सुद्धा चौथ्या स्थानावरती आणण्याचं काम पंतप्रधानांनी ज्या पद्धतीने केलं ते लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती जाणार आहे.
आज पाच जून. चला तर मग जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र येऊन पर्यावरण संरक्षणाचा संकल्प करूया. जागतिक पर्यावरण दिनाच्या आपली बातमीच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रासाठी संपूर्ण जीवन समर्पित करणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य श्री माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. आता बातमी संघटन पर्वाची. माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि भाजपा कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात दोन जून दोन हजार पंचवीस ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत विभागीय संघटनात्मक दौऱ्यांची सुरुवात झाली असून चार जून रोजी मराठवाडा विभागीय दौरा पूर्ण झाला आहे आणि उद्या अर्थातच सहा जून रोजी ठाणे येथे हा दौरा आयोजित करण्यात आला आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.